रसिको हो नमस्कार. मनमोकळे शब्दयात्री या कार्यक्रम मालिकेचा आजचा हा पहिला भाग. अनेक साहित्यिकांचा परिचय या कार्यक्रम मालिकेतून आपण करून घेणार आहोत. विख्यात लेखक जयवंत दळवी यांच्या जन्मशताब्दीचं हे वर्ष म्हणून आजचा हा पहिला भाग आम्ही त्यांच्या आठवणींना समर्पित करतोय. आत्ता आपण आलोय दक्षिण कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आरवली या गावात असलेल्या जयवंत दळवी यांच्या मूळ घरी. आजूबाजूच्या माणसांचं, घटनांचं, परिस्थितीचं प्रतिबिंब ज्यांच्या साहित्यात उमटलं असे ज्येष्ठ आणि विख्यात लेखक जयवंत दळवी. तळ कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात आरवली या गावात दळवींचं बालपण गेलं. कोकणच्या समृद्ध निसर्गाचं, तिथल्या माणसांचं चित्रण त्यांनी आपल्या लिखाणात केलं. जयवंत दळवी यांचा जन्म 14 ऑगस्ट 1925चा. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये त्यांचं बालपण गेलं. जयवंत दळवी यांच्या बालपणाविषयी सांगत आहेत त्यांचे पुतणे सचिन.
आरवली या गावामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील आरवली या गावामध्ये आमची ही दळवी कुटुंबियाची ही वास्तू आहे. ही वास्तू रस्त्यापासून अगदी म्हणजे 2 मिनिटाच्या अंतरावर आणि जीवन शिक्षण शाळेच्या समोर अशी आहे. आणि ही जी वास्तू आहे ही जवळजवळ माझ्या अंदाजाप्रमाणे ही 200 ते 225 वर्षापूर्वीची असावी, एकंदरीत बांधकाम आणि सगळं बघता. आता या आमच्या ह्या कुटुंबाची जर आपणाला माहिती घ्यायची असेल तर मला जिथपर्यंत माहिती आहे ती म्हणजे माझे पणजोबा शंकर विठ्ठल दळवी. शंकर विठ्ठल दळवी हे आमचे पणजोबा होत आणि त्या पणजोबांना इतर 5 मुलगे आणि मुली होत्या आणि त्यापैकी द्वारकानाथ शंकर दळवी ज्यांना या गावामध्ये अण्णा या नावाने ते सुपरिचित होते आणि त्यांची पत्नी लक्ष्मीबाई, जिला या आमच्या कुटुंबामध्ये काकीबाई या नावाने ओळखली जाते, ही प्रसिद्ध लेखक कैलासवासी जयवंत दळवी यांची आई, अण्णा हे त्यांचे वडील होत. अण्णा हे तसे पहिले स्वभावाने नास्तिक होते, जयवंत दळवींचे वडील, परंतु काही कारणामुळे ते एवढे आस्तिक झाले की वेतोबा जे आमच्या गावचं श्रद्धास्थान आहे तिथं त्यांनी आपलं सर्वस्व वाहिलं आणि त्यांनी वेतोबा देवस्थानचा जो आमचा कारभार आहे चालतो त्याची पूर्ण माहिती म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून ते फाल्गुन अमावास्येपर्यंत जे काही वेतोबाचे कार्यक्रम चालतात, धार्मिक विधी चालतात, ते अण्णा दळवींनी व्यवस्थित त्याचं अवलोकन करून ते टिपून ठेवलं आहे. कदाचित असं, आणि ते जर वाचलं ना ते एवढं ओघवत्या शैलीत आहे, म्हणजे मला एकेकदा वाटतं की कदाचित जयवंत दळवींच्या लेखनाची बीजं ही त्यांना वडिलांकडून कुठेतरी मिळाली असावीत आणि त्यानंतर त्यांनी ते सक्षमपणे लिहिलं असावं. असं हे आमचं पूर्वीचं एकत्रित कुटुंब होतं. म्हणजे माझ्या आजोबांच्या काळात, माझे आजोबा हे डॉक्टर होते, जयवंत दळवींचे वडील अण्णा हे देवस्थानचं सगळं बघायचे, त्याशिवाय इतर काका होते. एक आमचे काका दत्तक दिले होते, ज्यांनी शिरोड्याची शाळेच्या स्थापनेमध्ये ज्यांचा मोठा सहभाग होता. तर अशा अशा आमच्या तसंच आमच्या कुटुंबियांकडून इथं एक वास्तू उभारली गेलेली आहे, ज्याच्यावर ती मुलींची पहिली शाळा, म्हणजे आमच्या कुटुंबियांना शिक्षणाविषयी पहिल्यापासून आदर होता आणि अशा प्रकारे आमच्या कुटुंबाचा सामाजिक तसंच गावच्या निरनिराळ्या जडणघडणीत मोठा सहभाग असायचा. असं हे आमचं सुंदर घर आहे. घराच्या बाजूला एक सुंदर विहीर आहे. जयवंत दळवीवर मुकुंद टांकसाळे यांनी जयवंत दळवींचा विनोदनामा असं एक पुस्तक आहे आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलं आहे की या विहिरीवर माझ्या माहितीप्रमाणे की कवी यशवंत, कवी गिरीश, आचार्य अत्रे, बाभ बोरकर, एवढी म्हणजे अशी वि स खांडेकर, खांडे इत्यादी नामवंत मंडळींनी या विहिरीवर येऊन स्नानाला यायची.
भोवतालच्या माणसांचं, घटनांचं सूक्ष्म निरीक्षण जयवंत दळवी यांनी केलं. आरवलीचे काही संदर्भ त्यांच्या लिखाणात स्पष्ट दिसतात. ग्रामदैवत वेतोबावर त्यांची गाढ श्रद्धा होती. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते ज्येष्ठ साहित्यिक वि. स. खांडेकर हे त्यांचे मुख्याध्यापक होते. कणकवलीत प्रायोगिक नाटकाचा रंगवसा जिद्दीने आणि नेटाने पुढे नेणारे वामन पंडित यांनी जयवंत दळवी यांच्या व्यक्तिमत्वाचा हा पैलू दाखवला.
जयवंत दळवी जन्मशताब्दीनिमित्त खूप आठवणी सांगता येतील त्यांच्या.
पण मला एक छोटीशी आठवण सांगावीशी वाटते की आमच्या नाथपै एकांकिका स्पर्धेला उमाताई आणि जयवंत दळवी 8 दिवस परीक्षक होते आणि 8 दिवस परीक्षण आणि मग आणखीन 2 दिवस यायचं आणि परत जायचं, असे 10 दिवस ते कणकवलीत होते. पण गंमत अशी ते म्हणाले होते की मला हॉटेलमध्ये ठेवायचं नाही, मला लोक येऊन भेटतील. लोक भेटतील याचा त्रास नव्हता त्यांना, पण आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होऊ नये हा त्यांचा खूप मोठा ॲटिट्यूड त्यांच्यापाशी होता. ते म्हटले मला एक जागा द्या, कुठला तरी ब्लॉक राहायला. मग आम्ही त्यांना एक जागा दिली होती ब्लॉकला. त्या जागेतसुद्धा त्यांनी काय केलं होतं, बाहेरून कुलूप घातलं होतं आणि मागचा <laughs> दरवाजा उघडा ठेवला होता, म्हणजे कुणाला वाटू नये की आपण तिथं राहतोय आणि भेटायला येऊ नये म्हणून. जेवायचं असंच, आम्ही त्यांची जेवायची सवय आमच्या प्रत्येकाच्या कार्यकर्त्याच्या घरी एक एक दिवशी केली होती, कारण तो आनंद होता जयवंत दळवीने आपल्या घरात जेवणं. पण ते नाही सांगायचे, ते आज मला ते नाडकर्णी माझे पाहुणे आहेत ना, त्यांनी मला जेवायला बोलवलं आहे. मग दुसऱ्या ते कुलकर्णी आहेत ना, त्यांनी जेवायला बोलवलं आहे. पण एकदा गंमत अशी झाली की एक कुलकर्णी म्हणून ज्या दिवशी सांगितलं त्या दिवशी ते ज्या खानावळीत मासे खात होते त्या खानावळीत आमचा कार्यकारिणीचा सदस्यच गेला होता. तो म्हणला जयवंत तुम्ही इथं खाताय, आम्हाला सांगितलं मी कुलकर्णीकडे जाणार. त्या दिवसापासून आम्ही त्यांना कधीही सोडलं नाही की आपापल्या कार्यकर्त्यांच्या घरीच त्यांना जेवायला नेलं होतं. म्हणजे ते खूपच भिडस्त होते असं म्हणा, भिडस्त म्हणा काय म्हणायचं मला कळत नाही, पण त्यांनी नवीन लेखक एखादं पुस्तक त्यांच्याकडे घेऊन जायचा, हे मला पुस्तक तुम्हाला आणलं तर ते त्यांच्याकडे पुस्तक अगोदरच टेबलावर खरेदी केलेलं असायचं. म्हणजे रंगवाचा जेव्हा आम्ही सुरू केला तेव्हा पहिला उद्घाटक शिवरामभाऊ जाधव ते स्वतः पालक झाले आणि दुसऱ्या पालक होता उमाताई. त्यावेळी जयवंत दळवी नव्हते, पण उमाताई दळवी या दुसऱ्या पालक आहेत आमच्या रंगवाच्याच्या. एकांकिका स्पर्धेला तर त्यांनी दोघांनी परीक्षण केलं, बक्षिसं दिली. नंतर ते सतत येत राहिले आमच्या घरी. माधवराव ते मधुमंगेश असे सगळे आले. त्यांनी कणकवलीला नाथपैंच्या नावानं वनराई सुरू करण्यासाठी पुढाकार घेतला जयवंत दळवींनी. पण त्याचं कुठेही त्यांनी वाच्यता करायला केली नाही किंवा गवगवा केला नाही. गुपचूपपणे त्यांनी ते सुरू केलं. म्हणजे माधवराव खरं त्यांच्याबरोबर जे पत्रकार होते त्यांनी खरं ते खूप छापलं, परंतु त्याच्या मागे खरी प्रेरणा ही जयवंत दळवींची होती की आपल्या एका रसिक मित्राची किंवा रसिक राजकारणी माणसाची आपण स्मृती वेगळ्या तऱ्हेने जपली पाहिजे. आणि आज तो करुळला तिथं त्यांनी लावलेला वृक्ष जो आहे, जो एकच वृक्ष आहे की एकाच ठिकाणी पिंपळ, वड आणि औदुंबर वाढलेले आहेत, तो त्यांनी लावलेली आठवण आहे.
आरवली गावातलं त्यांचं हे घर 225 वर्ष जुनं आहे.
कुठच्याही ह्याच्यामध्ये त्यांच्या कथा कादंबऱ्यामध्ये ज्यावेळी घर येतं त्यावेळी त्यांचं मन आपोआप इथे उडून आरवलीला येतं. याचं कारण म्हणजे त्यांचं इथं गेलेलं बालपण, त्यांचं बालपण पूर्ण जे काही त्यांच्या दहावी म्हणजे जुन्या दहावीपर्यंत त्यांनी इथं बालपण त्यांचं गेलेलं होतं. इथे जे जीवन शिक्षण शाळा आहे तिथं त्यांचं प्राथमिक शिक्षण आणि त्याच्यानंतर जुनं ट्युटोरियल इंग्लिश स्कूल, आताचं अवी बावडेकर विद्यालय, इथं त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण झालं आणि त्यानंतर ते मुंबईला गेले. परंतु त्यांचं आरवलीविषयीचं जे आकर्षण होतं हे एक म्हणजे आमचं असलेलं घर, दुसरं म्हणजे वेतोबा आणि तिसरं म्हणजे त्यांचं इथल्या लोकांचे असलेले संबंध. आम्हाला जयवंत दळवी लेखक आहेत हे मला कळलं ही इयत्ता चौथीमध्ये, खरं सांगायचं म्हणजे, कारण चौथीमध्ये आम्हाला तात्या नावाचा एक धडा होता ज्याच्यामध्ये त्या धड्याची सुरुवात अशी होते की आमच्या गावची स्मशानभूमी बिकेडोंगरी, आणि ते वर्णन सगळं आमच्या गावचं असल्यामुळे एकदम मला हे झालं, भावनिक झालं. आणि गावात वर्गात सुद्धा अरे म्हणजे आमच्या आरोलीचंच वर्णन सगळं, त्यामुळे मुलांना पण त्याच्याबद्दल एक कुतूहल निर्माण झालं. आणि त्यावेळी मला कळलं की जयवंत दळवी हे एक लेखक आहेत मोठे, कारण ते वय तेवढं लहान होतं, समजत पण नव्हतं. पण त्याच्यानंतर हळूहळू मला कळत गेलं. आणि त्याच्यानंतर माझी मुंज होती 78 साली, 78 साली मुंज होती, त्यावेळी जे पुण्या वाचन असतं ते माझ्या भावाचं माझ्या वडिलांनी केलं होतं आणि माझं पुण्या वाचन हे जयवंत दळवी स्वतः आले होते आणि जयवंत दळवींनी केलं होतं. म्हणजे ही कौटुंबिक जो आपण ज्याला बॉन्ड म्हणतो तो त्यांचा भरपूर होता आणि कुटुंबाविषयी आत्मीयता त्यांना असायची. तसंच दुसरं गोष्ट म्हणजे आता माझ्या भावाचं लग्न झालं 91 साली, त्यावेळी माझे वडील नव्हते, त्यावेळीसुद्धा जयवंत दळवी स्वतः आले, 1 ते 1.5 महिना इथं राहिले. इथं राहून त्यांनी लग्नाच्या अगोदरपासून ते लग्न संपल्यानंतर सुद्धा ते थांबले आणि सगळी व्यवस्था पूर्ण झाल्यानंतर ते मुंबईला जायला गेले. अशा प्रकारे त्यांनी आमच्याशी नाळ ठेवली होती.
आमचं कुलदैवत वेतोबा आहे. सो आजगावला पण वेतोबाचं देवस्थान आहे. अगदी जागृत देवस्थान वेतोबाचं समजलं जातं, की अगदी आजही समजतात तिथे गावात की त्या देवळामध्ये चपला ठेवलेल्या आहेत आणि त्या चपला झिजतात. याचे कारण संपूर्ण गावभर वेतोबा फिरतो, सगळ्यांच्या घरादारांमधनं तो फिरतो, इतकं ते जागृत देवस्थान आहे. आणि त्याच धर्तीचं किंबहुना त्याहून मोठं आरवलीला, खरं तर आरवली आधी लागतं, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आजगावला जाताना आरवली आधी लागतं, तर आरवलीचा वेतोबा आणि पुढे आजगावचा वेतोबा. आरवलीच्या वेतोबासाठी जयवंत दळवींनी खूप मेहनत घेतली. ते वेतोबाचं देवस्थान सगळ्यांच्या खूप परिचयाचं व्हावं आणि इतकं जागृत देवस्थान आहे ते सगळ्यांना माहीत व्हावं आणि सर्वांनी त्यांच्यापर्यंत पोचावं, ह्यासाठी आरवलीमध्ये नुसतं वेतोबासाठी नाही तर संपूर्ण आरवली गावाचा देखील कायापालट करण्यासाठी जयवंत दळवींचं योगदान खूप मोठं आहे तिथे. म्हणजे त्यांनी तिथे एक सांस्कृतिक चळवळ आरवलीमध्ये घडवून आणली. आपल्या या नाट्य माध्यमातून ती चळवळ आरवलीसारख्या गावात घडवून आणणं ह्याचं श्रेय जयवंत दळवींना जातं.
जयवंत दळवी हे वेतोबाचे निस्सीम भक्त होते. खरं म्हणजे ते नास्तिक. त्यांनी व्हिएतनाम युद्धाची कॅसेट बघितली होती आणि त्या व्हिएतनाम युद्धाच्या कॅसेटमध्ये बायका मुलांची क्रूरपणे हत्या करण्यात आलेली होती आणि ज्यावेळी त्यांच्या मनात विचार आला की देव असतं तर देवाने हे थांबवलं पाहिजे होतं, पण जर असं झालं नाही तर त्यामुळे त्यांचा देवावर विश्वास कमी झाला. परंतु त्यांनी केव्हाही आपली ही जी म्हणजे नास्तिकपणा आपल्या कुटुंबावर त्यांनी लादला नाही. कारण त्यांनी केव्हाही उमाकाकी आमच्या भयंकर आस्तिक होत्या, त्यांनी केव्हाही त्याला तू हे असं करू नको किंवा त्यांना विरोध केला असं केव्हाही केलं नाही. उलट ते त्यांना मदत करायचे. परंतु वेतोबाविषयी मात्र त्यांना पूर्ण श्रद्धा होती. त्यांना एकदा असं विचारलं गेलं की मुलाखतीमध्ये, वाटतं आपल्या सह्याद्री मालिकेच्या दूरदर्शन मुलाखतीमध्ये त्यांची मुलाखत झाली होती, तर की तुमचं तुम्ही देव मानत नाही, मग वेतोबावर तुमचं हे कसं काय? तर ते म्हणाले, वेतोबा मला लहानपणापासून अशी आहे की तो घरातला एखादा कर्ता पुरुष जसा असतो मोठा, तसं आमची वेतोबाकडे बघण्याची माझी भावना आहे आणि त्याला आपण जसा आपला मानतो तसा माझा वेतोबाविषयी भाव आहे. ते देवापेक्षा सुद्धा तो एक वेगळा भाग आहे. आणि ते ह्या वेतोबा देवस्थानचे अध्यक्षसुद्धा राहिले होते, कारण देवस्थानचा आपला ट्रस्ट आहे आणि त्या ट्रस्टचे जयवंत दळवी हे काही काळ अध्यक्ष होते. त्याच्यानंतर इथं आमच्या शाळा, ते समोर जी शाळा आहे जीवन शिक्षण शाळा, त्याला 100 वर्ष पूर्ण झाली होती. तर त्या 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर या शाळेच्या एक कार्यक्रम ठेवला गेला होता. गावातल्या लोकांनी नाटक ठेवलं बसवलं होतं आणि जयवंत दळवी मुद्दाम कविवर्य मंगेश पाडगावकरांना घेऊन इथं आले होते. मंगेश पाडगावकर या घरात 5 दिवस राहिलेले आहेत आणि त्याबरोबर त्यांनी पूर्ण इथं कार्यक्रमाचा दोघांनीही आनंद लुटलेला आहे. ते शाळा आता जिथं जी आपली ट्युटोरियल हायस्कूल आहे त्याच्या मदतीसाठी त्यांनी पुरुष नाटक त्या ज्या जे संस्थेच्या मदतीसाठी त्यांनी दिलं होतं. त्यामुळे गावातील कोणीही काही असो, जे त्यांना जर हे असेल, आपुलकी ही प्रचंड होती. आरवली किंवा परिसरातील कोणीही माणूस गेला भेटायला गेला तर ते केव्हाही त्याची भेट नाकारत नसत. हे त्यांचं असलेलं बॉन्डिंग होतं आरवलीविषयी आणि आमच्या इकडच्या परिसराविषयी. त्याचमुळे कदाचित ज्यावेळी ते इथं यायचे त्यावेळी इकडनं ते शिदोरी जमा करायचे, घेऊन जायचे आणि ते त्यांच्या लिखाणातून कुठेतरी उतरत जायचं. कारण का तुम्ही बघितलं तर परिसर, माणसं, कोकणी माणसाचा एक वेगळा स्वभाव, हे सगळे वैशिष्ट्य त्यांच्या लेखनातून दिसून येतात.
15 कथासंग्रह, 21 कादंबऱ्या, 19 नाटकं, लोक आणि लौकिक हे प्रवासवर्णन, सारे प्रवासी घडीचे हे व्यक्तिचित्रण, आत्मचरित्राऐवजी या नावाचं आत्मचरित्र आपल्याला देणारे जयवंत दळवी ठणठणपाळ होऊन मार्मिक, तिरकस, निखळ विनोदाचा वस्तुपाठ देतात.
जयवंत दळवी सरांकडून मी खूप गोष्टी शिकलो. म्हणजे मी अगदी खूप लहान असताना आणि माझं काहीही नाव नसताना ज्यांनी पहिल्यांदा माझ्या पाठीवर हात ठेवला अशी जी काही 4-5 मंडळी होती मोठी ज्येष्ठ लेखक, जसे बाकीबाब बोरकर तसे आमचे जयवंत दळवी, त्यांनी मला खूप सुरुवातीच्या काळामध्ये उचलून धरलं आणि आशीर्वादसुद्धा दिले. आणि मला 1990 साली ज्यावेळी माझ्या एका कवितेनिमित्तानं धमकी मिळाली होती जीवे मारण्याची, तेव्हा तुम्ही माफी मागू नका केलुसकर, तुझ्या मागे मी आहे आणि मुंबईत तुला काहीही मदत लागली, त्यावेळी मी रत्नागिरीला होतो, मुंबईत तुला काहीही, ती कायदेशीर मदत असो किंवा आणखी काही मदत असो, ती सगळी, पण आपण लेखक आहोत ना, आपण जे लिहितो ते जबाबदारीने लिहितो, तर तुझी भूमिका बरोबर आहे आणि तू अजिबात माफी मागणार नाही, हे मला फार अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे, असं दळवींनी मला पहिल्यांदा सांगितलं. आणि त्यांचा माझा पत्रव्यवहार पण होता, खूप वर्ष पत्रव्यवहार होता. आणि मी मुंबईत गेल्यावर त्यांच्या घरी गेल्याशिवाय परतत नसायचो आणि खूप मला खूप गोष्टी सांगायचे ते, साहित्यामध्ये काय असतं, कसं लिहायचं असतं, काय काय शांतपणे बघायचं असतं, लोकांचं जाणून घ्यायचं असतं आणि आपल्यापेक्षासुद्धा खूप मोठे लिहिणारे लोक असतात हे सदैव लक्षात ठेवायचं आणि आपली वाटचाल आपलं आपण लिहायचं, त्याच्याबद्दलही आपल्याला एक आत्मविश्वास पाहिजे. आणि तू जे काय आहेस लिहितोयस ते खूप चांगलं पुढे पुढे तुला म्हणजे सुचत जाईल आणि तू सगळ्या पद्धतीचं लिखाण करशील, असं पहिल्यांदा मला सांगणारे लेखक म्हणजे जयवंत दळवी.
शब्दांवर मनापासून प्रेम करणाऱ्या या कलंदर माणसाने तेवढंच प्रेम आजूबाजूच्या माणसांवर केलं. प्रत्येक व्यक्तीला माणूस म्हणून वागवावं असा आग्रह धरणारे जयवंत दळवी अजातशत्रू होते.
जयाबाईंचं बॅरिस्टर हे नाटक मला जास्त भावलं आणि दुसरं म्हणजे कालचक्र. आता बॅरिस्टर बघितल्यावर त्यावेळी तो दत्त दत्त म्हणून खुर्ची हे करणारा असतो किंवा केस काढलेले वगैरे, हे मला थोडंसं खटकल्यासारखं झालं. काही महिन्यानंतर जयाबाई इकडे आले होते, त्यावेळी मी त्यांना विचारलं, जयाबाई मी एक प्रश्न विचारते, कृपया राग मानू नका. ते म्हणाले हरकत नाही, विचारा विचारा काय तो. तर मी म्हटलं काही महिन्यापूर्वी तुमचं मी बॅरिस्टर नाटक बघितलं, तर तुम्ही बामण आणि नाटकातले थोडी पात्र वगैरे थोडी बामणच असे आहेत, मग तुम्ही जे काही लिखाण केलं त्यावेळी तुम्हाला तसा काही विरोध झाला का? ते म्हणाले काही एक दोन फोन आले पण तसा एवढा विरोध झालेला नाही. माझं मग फक्त एक मत होतं, जयाबाई म्हणाले माझं मत होतं समाजात जी काय वाईट चालीरीती आहेत ना त्या फुसून टाकल्या पाहिजेत किंवा त्याच्या पलीकडे समाज गेला पाहिजे, अंधश्रद्धा आपणाला घालायची आहे, घालवायची आहे, म्हणून माझं हे असं लिखाण आहे. मला खूप हे झालं, जयाबाईंनी कोणाची तमा बाळगली नाही, भले सरकार असो किंवा आणि कोणाचे असेल, बऱ्याच नाटकातनं जाणवतं ना पुरुष सूर्यास्त वगैरे ते. आणि दुसरं मला नाटक भावलं म्हणजे कालचक्र. कालचक्र आम्ही माझे वडील मुंबईला गेले असताना त्यांनी फोन केला आमच्या मावशाने, आणि दुसऱ्या दिवशी जयाबाई ग्रँट रोडला भेटायला आले वडिलांना. त्यावेळी त्यांनी सांगितलं, वडिलांनी सांगितलं, जया माका तुझा कालचक्र नाटक बघूचा असा. पण ते म्हणाले की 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 एवढ्यात काय साहित्य संघ मंदिर म्हणजे गिरगावला येणार नाही, उद्या तुम्ही पाहिजे तर दादरला या, तिकडच्या यांना मी सांगून ठेवतो. नंतर आम्ही चौघेजण, मी, माझी आई, वडील आणि बायको, आम्ही चौघे गेलो. आणि ते नाटक बघितल्यानंतर मला एक दोनदा नव्हे चारदा तर डोळ्यात हे झालं आणि खरोखर भावलं. या जगात आता म्हणजे या आताच्या दिवसात काय घडतं आहे आणि घडता कामा नये वास्तविक, परंतु आता पूर्वी जसं म्हणायचं आश्रम, आता टेक केअर सेंटर वगैरे, तो प्रकार आहे ना तो बदलला पाहिजे असं आपण म्हणतो. पण जयाबाईंना त्यावेळी ते जाणवलं होतं, म्हणजे जयाबाई हे दूरदृष्टीपणाचे होते.
जयवंत दळवींविषयी माझ्या वडिलांनी मला ज्या चांगल्या गोष्टी रुजवल्या आहेत त्यामध्ये मला ह्या दोन गोष्टींचा उल्लेख मुद्दाम करावा असं वाटतं की एक तर वाचन. तर जयवंत दळवींची अल्बम ही कादंबरी मला माझ्या वडिलांनी लहानपणी शाळेच्या दिवसात वाचायला दिली होती आणि त्या कादंबरीतून तत्कालीन समाजातला जातीभेद, ह्यावर जातीभेद नसावा किंवा जातीभेद दूर व्हावा ह्यासाठी जो लख्ख प्रकाश टाकला गेला तो त्या अल्बम कादंबरीमध्ये टाकला गेला आहे. आणि त्या ते उलगडण्याचं काम जयवंत दळवींनी केलं आणि म्हणून ती अल्बम कादंबरी माझ्या खूप खास चांगली लक्षात राहिली. आणि दुसरं नाती गोती हे जयवंत दळवींचं जे नाटक, स्वाती चिटणीस मला आठवतात की त्या खूप त्या नाटकातली भूमिका छान करायच्या. तर मतिमंद मुलांच्या भावविश्वाशी ते नाटक जोडलं गेलेलं होतं. ते भावविश्व उलगडताना आईवडिलांचे जे काही मनातली आंदोलनं चाललेली असतात, आईवडिलांची जी भूमिका असते किंवा आईवडिलांची जी मानसिकता असते की त्या मतिमंद मुलाला कसं हाताळावं, हे अतिशय उत्तम समर्थपणे नाती गोती या नाटकात दाखवलं गेलं आणि त्यामुळे ते नाटक जयवंत दळवींचं माझ्या खास लक्षात राहिलं.
आमचं आरवली विकास मंडळ इथली एक संस्था आहे की ज्या संस्थेने हॉस्पिटल चालू केलेलं आहे आणि इतरही आमच्या ॲक्टिव्हिटीज पुष्कळ आहेत. जयकाकांना सांगितलं आम्ही, जयकाका याच्यासाठी या मदतीसाठी एक तुमचं नाटक घेऊ इच्छितो. हो म्हणायला हरकत नाही. जयकाकांनी होकार दिला. आम्ही ते जे होते नाटकाचे जे ज्यांनी बसवलेलं होतं त्यांना जाऊन भेटलो. सगळी झाली तयारी आमची, आम्ही नाटकाची तारीख ठरवली आणि जयकाकांना म्हटलं, जयकाका ही 3 पुस्तकं आहेत, ती तुम्ही घ्या. हो म्हणाले, मी घेतो. त्यांनी ती 3 पुस्तकं घेतली आणि नाटक झाल्यानंतर आम्ही जेव्हा त्यांच्याकडे गेलो तेव्हा जयकाका एवढे भिडस्त एवढे भिडस्त होते की त्यांनी ते आणलेली तशी आम्ही दिलेली तशीच पुस्तकं तिनेही बाहेर आणली. तिकीट ती फाडल्या, तिकीट ती आपल्याकडे ठेवला आणि त्याचं जे हे असतं म्हणजे जे आपण तिकीट बुकात ठेवतो ते आम्हाला परत दिलं आणि तिनेही बुकाचे सगळे पैसे आम्हाला त्यांनी आपल्या खिशातून दिले. कारण त्यांना कुणालाही भीड घालायची सवय नव्हती, आयुष्यात त्यांनी घातलीच नाही, हा त्यांचा स्वभाव होता. परंतु आरवली आणि आरवलीची सगळी माणसं याच्याबद्दल असलेल्या आपुलकीतनं ते प्रत्येक गोष्ट करत असेल.
जयाभाईंचा आणि माझा परिचय 1977 साली झाला. इंदिरा गांधी, भूतपूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केल्यानंतर लोकसभेची इलेक्शन लागलं होतं आणि त्यावेळी या भागातून प्राध्यापक मधु दंडवते हे राजापूर मतदारसंघातून निवडणूक लढवीत होते आणि त्यांच्या प्रचारासाठी साथी SM म्हणजे अण्णा देसाई यांची शिरोड्याला सभा झाली आणि याचा वृत्तांत त्यावेळी गोमंतकचे भूतपूर्व संपादक श्री माधवराव गडकरी यांना तो वृत्तांत हवा होता. त्यांनी आमचे शेजारी आणि त्या ठिकाणी उपसंपादक म्हणून काम करणारे चंदू कासकर यांना ते सांगितलं. चंदू कासकरने मला फोन केला. त्यावेळी लँडलाईन होता, मोबाईल नव्हता. मी म्हटलं काय करू, मी काय पॉईंट्स वगैरे घेतले नाही. तर चंदू कासकर म्हणाला की तू जयाक जाऊन भेट. जया म्हणजे कोण? जयवंत दळवींना भेट आणि माझं नाव सांग आणि त्याला सांग आपण काल जी सभा झाली त्याचं रिपोर्टिंग आम्हाला पाहिजे. मग त्याप्रमाणे मी इथं आलो, जयाबाईंना भेटलो, सविस्तर सांगितलं. ते म्हणाले हरकत नाही, उद्या मी बाजारात येणारच, तुमच्याकडे सर्व काही ते मी देतो. त्याप्रमाणे अगदी न चुकता सकाळी ते बाजारात आले, त्यांनी ते रिपोर्टिंग सगळं लिहून दिलं. मी तसं ते पणजीला पाठवून दिलं. 4 दिवसांनी ती बातमी आली आणि त्यावेळीपासनं जयाभाई आणि आमचा एकसारखा परिचय होत राहिला. जयाभाईंचं दुसरं एक वैशिष्ट्य असं म्हणजे त्यांचं लिखाण हृदयाला हात घालणारं असं. पण आता इतके वर्षाच्या सहवासात 77पासून ते जाईपर्यंत या सहवासात मी त्यांना कधीच कोणावर चिडले किंवा रागावले किंवा खसकन बोलले असं मी कधीच पाहिलं नाही. शेवटपर्यंत त्यांची पावलं जमिनीवर होती. एवढं मोठा सिद्धहस्त लेखक, परंतु त्यांची पावलं जमिनीवर होते, हे घेण्यासारखं गोष्ट आहे. आणि थोडक्यात सांगायचं तर जयवंत दळवी हे समाजसुधारक, नाटककार, लेखक, कादंबरीकार होते. त्यांच्या बऱ्याच गोष्टीतून मला काही घेण्यासारखी आठवलं आल्या सहवासातनं बोलताना वगैरे. त्यांनी विशेषतः 1977 जयाभाई कधीच भाषण नाही किंवा कशा प्रचाराला नाही किंवा त्यांनी पुरस्कार एवढे मिळाले म्हणून सत्कार करून घेऊया असं नाही, परंतु ज्यावेळी 1977ला जी इलेक्शन निवडणूक लागली आणि दंडवते हे पक्षातर्फे उभे होते, त्यावेळी मात्र जयाबाईंनी शिरोडा पंचक्रोशी अगदी पिंजून काढली. छोट्या छोट्या सभा घेऊन एरवी भाषणापासून अलिप्त राहणारे जयाबाई अगदी <laughs> भाषण एक गाव सोडलं नाही, वाडीत कॉर्नर मिटिंग घेऊन त्यांनी पटवून दिलं होतं की हे दंडवते का निवडून आले पाहिजेत, अशा प्रकारचं त्यांचं हे होतं.
एक श्रेष्ठ लेखक आणि तेवढाच श्रेष्ठ माणूस असणारे जयवंत दळवी 16 सप्टेंबर 1994 या दिवशी हे जग सोडून गेले. ते गेले देहरूपानं, मात्र त्यांचं साहित्य अभिजात मराठीचा एक बावनकशी दागिना म्हणून सदैव आपल्याबरोबर असेल.
त्यांना आपल्या स्वभावानं सगळ्यांना आपुलकीनं सगळ्यांना जवळ केलं. त्या जया काकाची ही जी हृदयातली स्मृती आहे ती अशीच राहू दे. आणि त्यांच्याबद्दल आम्ही एक आता प्लॅनिंग करतोय की जयवंत दळवी स्मारक बनवायचं. चालू आहेत अनेक गोष्टी आहेत, त्याच्यातनं स्मारक आहे ते साकार होईल याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे. श्रीदेव वेतोबा आमच्या प्रयत्नांना यश देवो आणि आमच्या जयकाकाचं स्मारक ह्या आमच्या आरोली गावात हो, हीच त्या वेतोजवळ प्रार्थना.